राज्यातील सर्व शाळांचे प्रथम सत्र संपत आलेलं असताना आता शाळांना सुट्ट्या आणि परीक्षेचे वेध लागले आहे आणि त्यामुळे राज्यातील सर्व शाळांसाठी आता सरकारने नवीन सूचना काढलेल्या आहेत. राज्य शासनाचं हे पत्र जिल्हा परिषद, सरकारी आणि खाजगी अशा सर्व शाळांसाठी आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं हे पत्र प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, विद्या प्राधिकरण सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक योजना व जिल्हा परिषदा सर्व, शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा, शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम, प्रशासन अधिकारी मनपा नपा नगरपालिका सर्व. विषय: समग्र शिक्षा अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅटमधील संकलित मूल्यमापन चाचणी एक पॅट दोनच्या आयोजनाबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची ही चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तेनिहाय अपेक्षित अध्ययन क्षमता संपादनूक प्राप्त केली आहे की नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता दहावी व बारावी बोर्डप्रमाणे नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. त्यानंतर संकलित चाचणी एकचं पूर्ण या ठिकाणी नियोजन त्यांनी दिलेलं आहे. आपण सरळ शेवट पाहूयात. या ठिकाणी वरीलप्रमाणे आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांच्यापर्यंत संकलित चाचणी एकच्या अनुषंगाने योग्य त्या कार्यवाहीसाठी सूचना द्याव्यात. संकलित चाचणी एकचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र येथे नोंदवण्यात येणार आहे. त्याकरता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्याचे गुण व्ही एस के यांच्यामार्फत उपलब्ध पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील. सर्व शिक्षकांना हे आवर्जून कळवण्यात यावे की सदर चाचणीमध्ये विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांच्या आधारावर कोणत्याही शिक्षकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार नाही. सबब सर्व चाचण्या प्रामाणिकपणे घेऊन विद्यार्थ्यांचे गुणदानही त्याच पद्धतीने करून त्याची माहिती विद्यासमीक्षा केंद्र चॅटबॉटवर भरावी. या माहितीचा उपयोग केवळ विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या अध्ययनविषयक गरजा शोधून प्रभावी उपाययोजना करण्यासाठीच होईल याची प्रकर्षाने नोंद घ्यावी. डॉक्टर कमलादेवी आवटे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे.